जय गोर, जय सेवालाल। समाजेम वेगे जको सेज वेरण कतो सद्गुरु सेवाभाया वसंतराव नायक, रामराव बापू, ईश्वरसिंग बापू, काशीनाथ नायक, येनु सेन हार्द करन, नवळ करन, मार भाईयो, से गोर भाईन कळाय मारो छ। सवार आयवाळे 29 तारखेन, येच मिनार 29 तारखेन दन सोमवार, आपण आता जिंतूर तालुकार माई, वसंतराव नायक चौकेर माई, गोर सेना वरती गोर सेना राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भिया चव्हाण एर नेतृत्व में आपण रास्ता रोको आंदोलन कररे छा। रास्ता रोको आंदोलन एरे सारू छ। मार भाईयो, तम देखरे छो, आपणेन जे आरक्षण छ, 3% आरक्षण छ, आणि माई जाती आवच 14, तो विजा आयेर माई जे आपण आवाचा, विजा आयेर माई एक आपण गोरमाटी एक समाज छ, और साथोसाथ राजपूत भामटा छ, बेरड समाज छ, वडार समाज छ, कैकाडी छ, आणि जे राजपूत भामटा करन एक जात आपणे आरक्षणेम आवच, पण राजपूत आयेनी, पण राजपूत लोक जको ये गर्भ श्रीमंत छ, बामण मारवाडी दाखल, पण ये लोक काई कररे छ, लारेर काही काळेती आपणे समाजेर माई कतो विजा आयेर माई घुसखोरी चालू वेगी छ। अबेस्तान एक कोनी दी कोनी जवळपास 2.5 लाख बोगस प्रमाणपत्र काढन आपणे समाजेम घुसगे छ। जे तमारो आपणो बेटा केरी पोलीस बणतो, तलाठी बणतो, ग्रामसेवक बणतो, केरी डॉक्टर बणतो, इंजिनियर बणतो, पण भाई आपण बेटा एक एक, दी दी, तीन तीन, चार चार, पाच पाच, 10-10 मार्केती कटरे छ। एरो कारण असो छ, ये दुसरे जातेर लोक आपणे आरक्षणेम घुसगे छ। कारण आपण ये जे दुसरे जातेर आपणे समाजेम घुसरे छ, घुसखोरी बंद व्हाई चावछ, आपणो आरक्षण टिकन रही चावछ। करताना आपण गोर सेना वरती पूर्ण महाराष्ट्र माई आंदोलन चालू छ। आणि सवार 29 तारखेन ये जिंतूर माई हरित क्रांतीरो प्रणेता नायकराव वसंतरावजी नाईक साहेब ये चौकेर माई आपणे आता आंदोलन ह्याळो छ। तो ये जिंतूर तालुका आणि आजूबाजूर तालुका, आजूबाजूर तांडेवाळेन विनंती भाईयो की आपण हजारो संख्याती मनक्या, बाई बापडी, तांडेर नानक्या नानक्या बेटबेटा लेताणी आपणे जीवन मरणेरो प्रश्न छ। तम देखरे छो, आज मराठा समाज आरक्षण सारू मरेन तयार छ, धनगर समाज मरेन तयार छ। एरे सारू गोर भाईयो, तमेन विनंती छ, अभी नहीं तो कभी नहीं छ। एरे सारू सवार 29 तारखेन आपणेन सवेर बस स्टँडे पर जमा हेर छ, आपणे जिंतूरेर बस स्टँडे पर जमा हेर छ। 10:30 वाजेर आंग आयेर छ, 10:30 वाजेर बाद आयन जमेनी, का तो ट्रॅफिक जाम वे जाय, पण रास्ता रोको आंदोलन कररे छा। एरे सारू 10:30 वाजेर आंग बस स्टँडे पर आयेर छ, वोतेती आपण रॅली काढे आणि वसंतराव नायक चौकेर माई आतानी भेटेर छ। करन से तांडेवाळेन कळकळी विनंती छ मार भाईयो, आपण थाटी मारी भाटी लोक खोसन ले जारे छ, बेटबेटार मुंडे माई कोळ खोसन ले जारे छ, ई जीवन मरणेरो प्रश्न छ। एरे सारू हरेक तांडेर नायक, कारभारी, हसाबी नसाबी, आजी माजी राजकारणी, तरुण आणि याडी भेनेन विनंती छ, याडियो तम विशेष बानो पेरताणी आयेर छ। जे गोरमाटीर आपण ओळख छ, जे जे याडी भेने कन बानो छ, बानो पेरन आयेर छ। आणि कुणसी कारण न दकाता आपण हजारो संख्याती आत जिंतुरेर माई वसंतराव नाईक चौकेर माई गोळा हेर छ। आणि आपण बी ताकद दखाडेर छ। आपण बेटबेटारो भविष्य धोकेम छ, समाजेरो भविष्य धोकेम छ। अभी नहीं तो कभी नहीं छ भाईयो, तम देखरे छो। अरे मराठा समाज रातेर 3-3, 4-4 वाजता सभा हेरी छ। मराठा समाज मुंबई पगेती जारो छ, हमेन आता कनेर कन आयेर छ।
जर खरोखर आपणो जर स्वाभिमान जीवतो हेणो, जर जातेरो समाजेरो स्वाभिमान जीवतो हेणो, आणि येरे सारू जर बेटबेटान आपण जर जीवतो रकाडे हेणो, आयवाळ भविष्य पिढीन जर जीवत रकाडे हेणो, तो तमेन हरेक तांडेर से लोकुन विनंती छ, ई कोई राजकीय पार्टी पक्षेर वात छेनी भाईयो, तमेन कळकळी विनंती छ, आपण हजारो संख्याती आज उपस्थित रेर छ आणि आपण ताकद रकाडेर छ, ताकद रकाडेर छ आणि समाजेर इज्जत बचायेर छ आणि आपणे बेटबेटार जे भविष्य काळ धोकेम आवगो छ, ई आपण बचायेर छ। येरे सारू तमेन डबल से तांडेवाळे कळकळी विनंती छ, तम जास्तीत जास्त 29 तारखेन जिंतूरेर माई आयेर छ। येर बाद आजी पूर्ण महाराष्ट्रेम आंदोलन चालूच राहिलो छ आणि येर बाद बी चालू, लार बी चालू येतो। उस्मानाबाद वेगो, मंठाम वेगो, पुसद वेगो, दारव्हा हेगो, अकोला हेगो, आजी चालूच रेवाळ छ। आणि जिंतूरेम बहुल आपण गोरमाटी भाईयो, ई काही राजकीय पक्ष पार्टीर वात छेनी, ई जातेर समाजेर वात छ। जेरे दिलेर माई सेवाभायार लोई छ, जेरे दिलेर माई वसंतराव नायकेर लोई छ, जेरे दिलेर माई ईश्वरसिंग बापूर लोई छ, जेरे दिलेर माई काशीनाथ नायकेर लोई छ, जेरे दिलेर माई गोरमाटीर लोई छ, वो आंदोलन माई मोर्चार माई आयो, का ती जाते समाजेर वात छ। तमेन सेन कळकळी डबल विनंती भाईयो, हजारो संख्याती आपणे 29 तारखेन दन सोमवार आरो छ, कुणसी कारण न दकाता, कुणसी बहाना न दकाता, बेटबेटार भविष्य सारू, समाजेर भविष्य सारू, जातेर भविष्य सारू, हजारो संख्याती तम सेवेन 29 तारखेन आयो। आतीच वाते केन थांबूचू। जय गोर, जय सेवालाल।